मनात श्री माऊली किल्ल्यासारख्या भक्कम स्थान उभे असलेला श्रीराम विद्यालय सरळंबे येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे मी Kavi Ganesh Tupe आपले सहर्ष स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, धरतीवरती एक दाणा पेरला तर धरती आपल्याला असंख्य दाण्यांनी टिचून भरलेलं कणीस देते. शब्दांचं तसंच आहे मित्रांनो, आपण एखाद्याला शब्द दिला तर तो आपल्या प्रेमाचे शब्द गंगेची उधळण करतो आणि अशाच प्रकारे आमच्यावर नेहमी प्रेमाची सावली देणारे, शब्द गंगेची उधळण करणारे, अर्थात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे या उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालात. आपले सर्वांचे मनापासून आभार. श्री सत्यसाई सेवा संस्था समिती ठाणे तलवाडा, हबप भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील वानप्रस्थ उपासना केंद्र सरळंबे, माननीय भाऊसाहेब चव्हाण गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती शहापूर, माननीय डॉक्टर प्राजक्ता मॅडम शिक्षण विस्तार अधिकारी यांचे सर्वांचे मी कवी मनाने सहर्ष आभार व्यक्त करतो. मित्रांनो, शाळा म्हटली म्हणजेच आपले बालपण, मौज मजा, दंगामस्ती, वही पुस्तक, पाटी पेन्सिल, छडीचा मार, गुरुजींचा धाक, दिलेला होमवर्क या सर्व गोष्टी आल्याच. आयुष्यात आपली झालेली शाळा तसेच बालपणातील शाळा यामध्ये खूप फरक आहे म्हणायचं तर. असेच शहापूर तालुक्यातील सरळांबे शिक्षण संस्थेची श्रीराम विद्यालय माझी शाळा. तिची स्थापना सन 1984 मध्ये झाली. ही माझी काव्यरचना एका सत्य घटनेवर आधारित असून यामध्ये कोणत्याही शिक्षकांच्या शाळा माझी. सरळांबे गावात श्रीराम विद्यालय शाळा माझी. पाठीवरती असायची पुस्तकांची ओझी, पाठीवरती असायची पुस्तकांची ओझी. जुन्या पुस्तकांची अर्धी किंमत, जुन्या पुस्तकांची अर्धी किंमत, शिवलेल्या वह्यांची असायची वेगळीच गंमत. शाळेत गणिताची गोडी लावणारे जनार्दन सर, शाळेत गणिताची गोडी लावणारे जनार्दन सर नेहमी म्हणायचे, बाळा आता तरी अभ्यास कर, नेहमी म्हणायचे बाळा आता तरी अभ्यास कर. दंगामस्तीत पण प्रेमाने शिकवायचे भोगे सर भूमिती, दंगामस्तीत पण प्रेमाने शिकवायचे भोगे सर भूमिती. आम्हाला मात्र आठवते बोथट पेन्सिलीने काढलेली आकृती, आम्हाला मात्र आठवते बोथट पेन्सिलीने काढलेली आकृती. शाळेसमोरील लावलेली झाडे आज गगनात निघाली, शाळेसमोरील लावलेली झाडे आज गगनात निघाली. अरुण सरांची इंग्लिश मात्र सर्वांनाच कळाली, अरुण सरांची इंग्लिश मात्र सर्वांनाच कळाली. थंडीच्या दिवसात सकाळीच भरायचा बाहेरच आमचा वर्ग, थंडीच्या दिवसात शाळेतच भरायचा बाहेर आमचा वर्ग. आमच्यासाठी वाटायचा तोच नवा स्वर्ग, आमच्यासाठी वाटायचा तोच नवा स्वर्ग.
संदर्भासहित स्पष्टीकरण पाठांतर करून घ्यायचे कृष्णा अधिकारी सर. त्यांच्याच मुळे झाले आज पोलीस, कवी, डॉक्टर आणि इंजिनियर. त्यांच्याच मुळे झाले आज पोलीस, कवी, डॉक्टर आणि इंजिनियर. कविता ताळासुरात म्हणण्यासाठी वेखंडे मॅडम काढायच्या वेल. कविता ताळासुरात म्हणण्यासाठी वेखंडे मॅडम काढायच्या वेल, पण अर्ध्या तासातच वाजवायचा आमचा अर्जुन दादा बेल. पण अर्ध्या तासातच वाजवायचा अर्जुन दादा बेल. डोंगरे आणि धिरडे सरांची हिंदी सर्वांनाच प्यारी. डोंगरे आणि धिरडे सरांची हिंदी सर्वांनाच प्यारी. देवरे सरांच्या लेक्चरला मात्र असायची हमखास सारी. देवरे सरांच्या लेक्चरला मात्र असायची हमखास सारी. ठाकरे सरांचे चित्रकलेचे रंग आज याच शाळेत सांडले. ठाकरे सरांच्या चित्रकलेचे रंग आज याच शाळेत सांडले. संगारे मॅडमांनी मात्र विज्ञानाचे सिद्धांत मांडले. संगारे मॅडमांनी मात्र विज्ञानाचे सिद्धांत मांडले. येथील सर्व शिक्षक देतात, येथील सर्व शाळेचे शिक्षक व पालक देतात शाळेला इज्जत. येथील सर्व पालक देतात शाळेलाच इज्जत. म्हणून तर लागतो जास्त पर्सेंटेज या श्रीराम विद्यालयाचा रिझल्ट. म्हणून तर लागतो जास्त पर्सेंटेज या श्रीराम विद्यालयाचा रिझल्ट. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.